सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सायलीनं बाल्कनीतून बाहेर पाहिलं. दुबईचं तेजस्वी आकाश, रस्त्यावरच्या झगमगाट दिव्यांची लुकलुक आणि टोकाच्या बिल्डिंग्स. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. आदित्य तिच्या मागे येत म्हणाला, "अगं, काय बघतेस एवढं?" "आपलं आयुष्य," ती हसत म्हणाली. सायली आणि आदित्यने त्या रात्री गच्चीवर बसून त्यांचा छोटा बिझनेस प्लॅन तयार केला. आदित्यने एक नोटबुक काढलं आणि लिहायला सुरुवात केली. 1. सायलीचं डिझाईन, खास मराठमोळं. 2. मुंबईत मराठी समाज त्यांचं टार्गेट. 3. पहिलं प्रदर्शन, दुबई इंडिया आर्ट फेस्टिवल. 4. ब्रँड नाव, सा आणि आ, सायली आणि आदित्य. सायलीने हसून विचारलं, "आपलं नाव इतकं लहान केलं?" आदित्य, "हो, पण आपल्यासारखंच खास. छोटं, पण मनात घर करणारं." दुसऱ्या आठवड्यात ते दोघं इंडिया आर्ट फेस्टिवलसाठी एका छोट्या स्टॉल बुक करतात. सायलीनं 7 साड्यांचे खास डिझाईन तयार केले, पैठणींच्या छटापासून ते आधुनिक कुर्त्यापर्यंत. आदित्यने बिझनेस कार्ड्स, बॅनर आणि सोशल मीडियासाठी छोटं प्रमोशन व्हिडिओ तयार केला. त्या आठवड्यात घरात गोंधळ होता. सायली ऑफिसमधून येताच शिवणकाम करत बसायची. आदित्य दिवसा ऑफिस, रात्री त्याच्या ब्रँडसाठी डिझाईनवर फोकस करत होता. कधीकधी दोघांचं एकमेकांवर चिडणं व्हायचं. सायली वैतागून, "माझं काहीच ऐकून घेत नाहीस. माझ्या डिझाईनला तू नेहमी प्रॅक्टिकलच म्हणतोस." आदित्य, "आणि तू माझ्या बजेटच्या कल्पना नेहमी बोर म्हणतेस." पण त्यांचं भांडण नेहमी चहा आणि कटिंग चहाच्या कपात विरघळून जायचं. सकाळी 7 वाजता सायली आणि आदित्य स्टॉल लावायला गेले. आसपास बऱ्याच भारतीयांचं स्टॉल होतं. पंजाबी फूड, गुजराती कपडे आणि इतर कलाकृती. त्यांच्या स्टॉलचा रंग मात्र वेगळा होता, पारंपरिक आणि एलिगंट. सायलीचं पहिलं कस्टमर आलं, एक मराठी बाई, कोल्हापूरची. तिने सायलीची निळी जरी साडी हातात घेतली आणि म्हणाली, "बाळा, ही अगदी माझ्या आईसारखी वाटते." सायलीचे डोळे पाणावले. ती साडी लगेच विकली गेली. मग दुसरी, मग तिसरी आणि संध्याकाळपर्यंत त्यांचा सगळा स्टॉक विकला गेला. सायली आणि आदित्य एकमेकांकडे बघून स्तब्ध झाले. सायली, "हे खरंच घडलं का?" आदित्य हसत, "हो. आणि आपलं सा आणि आ आता खरंच सुरू झालंय." रात्री घरी येताना त्यांनी रस्त्यात थांबून वडापाव खाल्ला. सायली, "तुझ्यासोबत दुबईही आपलंसं वाटतं रे." सायलीला तिच्या डिझाईनसाठी दुबईतून एक खास ऑफर मिळते. आदित्यला आपला बिझनेस आणि नोकरीमधील संघर्ष जाणवायला लागतो आणि एक दिवस त्यांच्यासमोर एक मोठा निर्णय घ्यायची वेळ येते.
सा आणि आ ब्रँडचं प्रदर्शन गाजवलं गेलं आणि त्यांची छोटीशी यशगाथा आता दुबईच्या मराठी आणि भारतीय समुदायात चर्चेचा विषय बनली होती. काही दिवसांनी सायलीला एक ईमेल आला, दुबईतल्या एका नामांकित बुटीकमधून. "Dear Sayali, your design are unique and deeply rooted in Indian aesthetic. We'd love to collaborate with you." सायलीच्या डोळ्यात चमक होती. आदित्यकडे ती ईमेल दाखवली आणि दोघांचं पुन्हा एक स्वप्न सुरू झालं. सायलीचे डिझाईन आता बुटीकमध्ये. पण दुसऱ्याच दिवशी आदित्य ऑफिसमधून दमलेला घरी आला. "सायली, बॉसनी सांगितलंय की मला पुढच्या महिन्यात सलालाह ब्रँचमध्ये ट्रान्सफर करायचंय. प्रोजेक्ट तिथं सेट करायचा आहे. 3 महिने." सायली स्तब्ध झाली. "3 महिने? आपण तर आता सुरुवात केली ना एकत्र स्वप्नांची." आदित्य थोडा गडबडला. "माझा पगार वाढणार आहे आणि ही संधी मी सोडू शकत नाही. आपण ऑनलाईन प्लॅन करूया, तू इथं डिझाईनवर लक्ष ठेव." सायली: "तुला वाटतं तेवढं सोपं नाहीये. मी तुझ्याशिवाय सा आणि आ चालवू शकणार का?" 3 आठवड्यानंतर आदित्य सलालाहला गेला. सायली एकटीच दुबईत. तिचं ऑफिस, डिझाईन स्टुडिओ आणि घर. सुरुवातीला तिचं मन गोंधळलेलं होतं. पण एका रात्री तिने तिच्या आईला व्हिडिओ कॉल केला. आई: सांग बाळा, सगळं ठीक आहे ना? सायली: आई, आदित्य सलालाह गेलाय. माझ्या कलेला इथं संधी मिळते, पण त्याच्याशिवाय मला हिंमत वाटत नाही. आई हसून, बाळा, आदित्य तुझ्या सोबत नाही, पण त्याचं प्रेम, त्याचा पाठिंबा तुझ्यासोबत आहे आणि तुझं स्वतःचं स्वप्न पण आहे. त्यासाठी उभी राहा. त्या कॉलनंतर सायली पूर्ण बदलली. तिने स्वतःचं बुटीकशी बोलणं केले, डिझाईन सादर केले. तिच्या कलेला स्वीकार मिळाला. काही दिवसांनी सा आणि आचा पहिला कलेक्शन एक प्रतिष्ठित दुबई बुटीकमध्ये लागला. 3 महिने संपले. आदित्य परत आला, दुबईला आला. सायली त्याला एअरपोर्टवर भेटली. तिच्या हातात एक छोटी फाईल होती. "हे बघ." तिने त्याला डिझाईन कलेक्शन दाखवलं आणि त्यावर लगेच सोल्ड आउट टॅग. आदित्य अवाक झाला. "सायली, तू हे सगळं एकटीने?" सायली हसली. "नाही रे, तू मला सोबत नव्हतास, पण तुझा विश्वास आणि आपल्या स्वप्नातलं प्रेम, ते होतं." त्याच रात्री दोघं पुन्हा त्याच बाल्कनीत बसले. समोर दुबईचं शहर झगमगत होतं. आदित्य म्हणाला, "सायली, आता आपली पुढची वाटचाल सुरू करायची वेळ आली आहे. आपला स्वतःचा स्टुडिओ, सा आणि आ स्टुडिओ." सायली क्षणभर थांबून, हो, आता आपण कुणाचं स्वप्न नाही, आपलं स्वप्न जगायचं. आदित्य आणि सायली सा आणि आ स्टुडिओ सुरू करतात. एका स्पर्धेत भाग घेतात, जिथं त्यांना भारतात परत जाण्याची संधी मिळते. पण त्यांच्या नात्यात पुन्हा एक मोठा सीन येतो.
एका जुन्या ओळखीमुळे. सा आणि आ स्टुडिओ सुरू झाला. दुबईच्या एका लोकप्रिय मॉलमध्ये छोटं पण आकर्षक शोरूम त्यांनी सुरू केलं. सायलीचे क्लासिक आणि फ्युजन डिझाईन्स तिथे झळकत होते, तर आदित्य ब्रँडिंग आणि मार्केटिंग पाहत होता. एके दिवशी त्यांच्या स्टुडिओमध्ये एक प्रतिष्ठित फॅशन मॅगझिनची पत्रकार आली. तिने सायलीला विचारलं, तुम्ही दुबई इंडियन डिझाईन चॅलेंजसाठी नाव दिलं आहे का? विजेत्याला भारतात मुंबई फॅशन वीकमध्ये आपले कलेक्शन सादर करण्याची संधी मिळेल. सायली आणि आदित्यने लगेच निर्णय घेतला, सहभागी व्हायचं. सायली पूर्णतः डिझाईनमध्ये बुडाली. तिने मराठीतल्या पारंपरिक वस्त्रशैली, नऊवारी साड्या, पैठण्या, लुगडं आणि आधुनिक टचचा संगम केला. पण जसं सगळं सुरळीत चालू होतं, तसंच एक जुनी सावली परत आली. स्पर्धेच्या प्रीव्ह्यू शोमध्ये आदित्यला त्याच्या जुन्या कॉलेजमधली मैत्रीण नेहा भेटली. ती आता एक यशस्वी फॅशन कोरिओग्राफर होती आणि याच स्पर्धेची को-ऑर्डिनेटर. सायली, कोण होती ती? खूप फ्रेंडली वाटत होती. आदित्य थोडासा संकोचून म्हणाला, कॉलेजची ओळख आहे, नेहा. सायली शांत राहिली, पण तिच्या डोळ्यात एक गोंधळ होता. नेहाच्या वागण्यात काहीतरी जास्त आपुलकी होती. एक दिवस तिने आदित्यला एकट्याला भेटायला बोलवलं. नेहा, आदित्य, सायली हुशार आहे, पण या दुनियेत टिकायला खूप व्यावसायिक बनावं लागतं. मी तुला मदत करू शकते. तुमचा स्टुडिओ मी माझ्या नेटवर्कमध्ये प्रमोट करू शकते, पण मला थोडं कंट्रोल हवंय. आदित्य गोंधळला. तो ही संधी होती, पण त्यांचा स्टुडिओ त्यांच्या आणि सायलीच्या मेहनतीने उभा होता. सायलीने हे ऐकलं आणि ती हादरली. म्हणजे तू तिच्याबरोबर डील करणार आहेस? आदित्य, सायली, मला फक्त बिझनेसचा विचार करायचा होता. मी नाही हो म्हणालो, पण मला वाटतं तू समजशील. सायली, मी समजून घेईल, पण विश्वास गमावलाय तर काही टिकत नाही. आदित्य. ती रात्री स्टुडिओवर एकटीच राहिली. तिचं डिझाईन पूर्ण होत आलं होतं, पण मनात उलथापालथ होती. पुढच्या दिवशी सायलीने डिझाईन चॅलेंजमध्ये आपले कलेक्शन सादर केले, My Marathi on international ramp. तिचा आत्मविश्वास, तिची शैली आणि तिचं प्रेझेंटेशन इतकं प्रभावी होतं की संपूर्ण ज्युरी स्तब्ध झाली. ती विजेती ठरली. आदित्य तिच्याकडे पाहत होता. अभिमान, प्रेम आणि अपराधीपणाचा संगम त्याच्या चेहऱ्यावर होता. सायली, हे यश आपलं आहे, पण विश्वास जपला तरच ते पुढं टिकतं. आदित्य नजरेतून दिलगिरी व्यक्त करत, सायली, माझं चुकलं, पण आपलं नातं इतकं कमकुवत नको वाटू देऊ. सायली हसली, आपण स्पर्धा जिंकलो रे, आता आयुष्यही जिंकू. समाप्त. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.